तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आहे. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, सकाळी सकाळी पावसाने आगमन केलं आणि धावपळ अशी झाली की थोडं सामान आलं होतं काल परवाच्या दिवशी आलं होतं ते बाहेरच होतं पावसामध्ये, म्हणजे पाऊस अचानक भयानक आला, सिमेंट वगैरे होता ते, मग धावपळीत पहिला ते आणायचं झालं, ते घेऊन आलो आहे. हे बघा बाहेर ठेवलं आहे इकडे. आता निघायचं आहे, साखरपुडा आहे, आत्याचा साखरपुडा आहे. मी तिला फर्स्ट टाईम बघणार आहे आणि जिकडे जातो आहे तिकडे पण फर्स्ट टाईम जातो आहे. आईने मी चाललो आहे, आता निघायचं आहे कारण सकाळी लवकर जायचं होतं, पावसामुळे पुरा प्लॅनची वाट. आणि आता निघतो आहे, 10 वाजलेत, 12चा टायमिंग आहे साखरपुड्याचा, बघूया 2 तासात पोचायचं आहे. तर मित्रांनो चला लवकर घाई करू आपण, तिथं गेल्यावरती निवांत गप्पा मारू. मातोश्रींची पण तयारी झालेली आहे सगळी, काय एकदम पद्धतशीर धावपळ धावपळ. तिकडे बॅग वगैरे रेडी आहे. आता आमची पण धावपळ म्हणजे अशी की बॅग रेडी आहे, पण अजून बाकी सगळं बॅटरी बिटरी हे ते सगळं ठेवायचं आहे. आणि बाहेर पप्पा वगैरे काम करतात. चला आम्ही निघतो. तर मित्रांनो फायनली मी लोकेशनवरती पोहोचलो आहे. आई वगैरे आतमध्ये गेले, बघा सगळे मंडळी बसलेत. मी फर्स्ट टाईम इकडे आलो, बाईक पार्क केले आणि आमचे बंधू संजय पडवेकर पकड माझ्याकडे. आजोबा बसलेत बाहेर. आज म्हणजे जन्माला आल्यापासून मी आज पहिल्यांदा इथं आलोय. आणि हे सगळे बघा गाणी बिणी चालू आहे, धमाल चालू आहे, बांगडी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे.
धर ओंकार, तुला चालू आहे.
आणि हे आमचे बाबू आहे.
हा, आंघोळ नाही झालेली आहे आमची.
चला चला चला, अजून आंघोळी नाही बुरशी.
सोडलं बिना आंघोळीचे हाव.
आमच्या आजी सगळ्यांची ओळख करून देतोय.
हा.
पाणी पिऊन घे पहिले.
बसा बसा, पाणी पिया. सोनू बस हिला एक साईडला बसव, तिथं बसू दे एक जागेवर.
ओंकार, थोडी बोलण्याची टून थोडी हे कर, म्हणजे
एक कर.
भाऊ सजेस्ट करतात मला अजून काहीतरी जरा वेगवेगळा
हा हा असं थोडं म्हणजे एकदम
आपल्या गावच्या पद्धतीमध्ये बोलला तर अजून मजा येईल, बरोबर ना?
हा.
तर मंडळी अशा पद्धतीने आम्हाला बंधू सजेस्ट करतात.
एक खुर्च्या याला बसायला.
अजून धमाल म्हणजे शुद्ध सोडून द्या, आपली जी गावठी भाषा आहे ती बोला.
रात्री यायला पाहिजे होता.
बरोबर, एकदम राईट.
हा बोलतोय मला रात्री आहे पाहिजे. मी रात्री शूटला होतो, रात्रीची व्हिडिओ पडलेली आहे, ती आवर्जून बघितली का नाही ते माहिती नाही. रात्री बोलवतोय मला. इथे फुल नेटवर्क आहे, काय वांदा नाही. चला मित्रांनो आपण थोड्या वेळाने भेटूया.
फुल फुल नेटवर्क. जिओ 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 ना.
आजी
घ्या, कसा कसं पाहिजे तो बेकार दिसत हा, असं घ्या.
असं आजी, आजी तुमचं वय किती आहे?
वय घ्यायचा काय भैया?
मला वय पाहिजे, किती आहे?
माझा 80 80 90.
हा 80 वय ना? 80 90च्या मध्ये, आधी मध्ये म्हणजे 80च्या वरतीच.
80.
हा तर मित्रांनो बघताय तुम्ही 80 वर्षाच्या वरती वय असणाऱ्या आजी बांगडीचा व्यवसाय करतात.
आत्तापर्यंत त्यांचा हा वय म्हणजे या व्यवसायामध्ये त्यांना खूप वर्ष झाली. वाडी गावोगावी जाऊन त्या कार्यक्रमाच्या टायमाला असे बांगडे वगैरे भरतात, बाकी वेळेला पण हे करतात. तर मित्रांनो पाहिलं म्हणजे व्यवसायाला कोणत्याही वयाची मर्यादा नसते. या वया आजीबाईंना बघून आपल्याला खूप मोठं शिकायला मिळत आहे. आणि खास आमच्या आत्याच्या लग्नामध्ये त्या बांगडी भरण्यासाठी त्यांना बोलावले आहे. तर मित्रांनो आजीबाई कासार, काशीबाई, आजींचं नाव आहे काशीबाई कासार. तर मित्रांनो चला भेटू आपण थोड्या वेळातच. तर आज या ठिकाणी पाणी भरण्याचं मोठं श्रेय बघा आमच्या बंधूंना, दुसऱ्या बंधूंना, सगळ्यांना कामाला लावलेली आहे. हे बघा आपण चाललोय, त्यांची गंमतच घेऊ. आणि आमचे महेश बाबू, फेमस महेश बाबू. अरे आमची भाची कुठे गेली?
बस ए, बस भाई.
हे प्रभू. तर मित्रांनो हे बघा, हे आमचे फॅमिली मेंबर आहे, चिऊ कुत्री आहे. ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. आल्यापासून मी दोन वेळा असं ऐकलं बघा. आता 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 बघा, हे बघा. <laughs> तिला मजा वाटते, कंटाळले ती, तिच्याबरोबर कोण बसायला नाही, बोलायला नाही. चो चला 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 जाऊया. आमच्या आता अशीच धमाल चालू असणार आहे. मित्रांनो हे बघा अजून बांगडी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. आजोबा आमचे बसले तिथे आणि तसं धावपळच चालू आहे. बघूया आता किती वाजता सुरुवात करायची ती. मित्रांनो फायनली आमची आतू रेडी झालेली आहे. वाट बघून बघून कंटाळलो, तिच्या पाठीमागे उभं राहिलो, तिला माहितीच नाही. आणि सरप्राईज असं आहे की तिला खरंच माहिती नव्हतं. माहिती होतं तुला मी येणार आहे, तिला माहिती नव्हता. तर आता ती एकदम छान दिसते, क्यूट. आता थोड्या वेळात आपला साखरपुड्याचा कार्यक्रम होणार आहे. तिला
व्हिडिओ बनव.
ही युट्यूबलाच जाणार आहे व्हिडिओ आणि याची लिंक नक्की तुला पाठवेल. ओके चला आपण तयार होऊ. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपला साखरपुड्याचा कार्यक्रमाला आता सुरुवात झालेली आहे. तर त्यांचा काही ना काहीतरी लग्नाविषयी संबंधित काही गोष्टी चालू आहेत. असं असं बोल ना जरा.
तर समोर दिसतात ते आमचे मामा आहेत, आत्याचा नवरा मामा.
आलेले आहे.
हां, नवरदेवांची एंट्री झालेली आहे. आपला पब्लिक इथे पूर्ण बसलेला आहे. इकडे लेडीज गँग बसलेली आहे, बसली म्हणजे उभी आहे. गरमी खूप होते. आणि हे फोटोग्राफर आहेत, धन्यवाद ते आल्याबद्दल, जेणेकरून माझं काम जवळजवळ स्टॉप झालेलं आहे आणि मी आता धमाल करणार माझ्या आतोच्या व्हिडिओमध्ये आणि एंगेजमेंटच्या कार्यक्रमामध्ये त्याला सपोर्ट तर फुल करेन, काय टेन्शन नाही. बाकी आपण ही आपली धमाल चालूच राहणार आहे. मगातपासून मी आजोबांना दाखवलं नाही. हे बघा, हे माझे आजोबा. आता तर मित्रांनो हे बघा, ही माझ्या आतूची एंट्री. आता एंगेजसाठी तिला. तर
नाही नाही, राहू द्या, ती मशीन आहे.
तर मित्रांनो आतूचे आता ओटी भरायला चाललेत आणि ए चला रे, ए बाजूला बाजूला, ए बाजूला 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 बाजूला. ही दिदो आमची. चालेल मग दिसते ना, ही बघ दिसलीस. थांबा, पाठ नाही म्हणलेला अजून. तर मित्रांनो आल्यापासून आम्ही इथे मातोश्री बसल्यात, कंटाळल्यात. आता तुमची कोण लागते आते आणि ही
नंदा.
हां आईची ननंद आहे. आणि आता ओटी भरण्याचा आपला कार्यक्रम सुरू होणार आहे. रेडी तर झालेच, ओटी वगैरे घेऊन आलेत. ओटी भरून झाली की मग तिचं आगमन डायरेक्ट थेट आपला मांडवात होणार आणि मग आपला बाकीचा कार्यक्रम सुरू होणार. तो आपण धमाल कंटिन्यू करत राहणार. ती मोठी आत्या, मी तिला बघितलीच नव्हती, मी तिला भेटलो होतो. आणि आमचे ब्रदर काय ते चालू, आमचं चालूच असतं. चला मंडळी, आणि हे आमचे फोटोग्राफर, म्हणजे आज मी फ्री आहे पहिल्यांदा, त्याचं आगमन झालं, त्यामुळे मी एक 9 जवळजवळ 100% फ्री झालो. आता त्याला मी फुल एकदम सपोर्ट करणार आहे. त्यानंतर आमची धमाल तुम्ही बघाल. व्हिडिओ.
तर मित्रांनो, विडे मांडण्याचा कार्यक्रम इथे बहुतेक बहुतेक झालेला आहे. आम्ही आतमध्ये गप्पा मारत होतो. गप्पा म्हणजे आत्ताचे ओटी भरण्यासाठी गेले होते, पण ओटी नाही, पहिली साडी दिलेली आहे, ती चेंज केल्यानंतर मग ओटी भरून तिला तसंच आपल्या मंडपामध्ये घेऊन येतील. हे पब्लिक इथं सगळे बसलेले आहे. हे बघा, हे आमचे आमचे सहकारी मंडळी, आमचा बाबू भाऊ सगळेच आहेत. आज मी पहिल्यांदा एवढा फ्री याच्यामध्ये म्हणजे स्वतः मोबाईल घेऊन खास एन्जॉयमेंट चालूच राहणार आहे. चला, आमची मोठी आतू अंगठीची तयारी करताना आणि बाबू सोबत घेऊन जाणार आहे अंगठी तिथे आपल्या इथे आता साखरपुडा सुरू होणार आहे तिथे देण्यासाठी म्हणजे आमचे जे मामा आहेत त्यांच्यासाठी अंगठी आहे. आणि हे बघा, इकडे बाजावाल्यांचा जुगाड केलेला आहे. सरळ सरळ साऊंड सिस्टमला मोबाईल लावलेला आहे, कारण बाजावाल्याला बोललेलं होतं पण तो काय आला नाही, पैसे देऊन झालेत. इकडे कालपासून असाच कार्यक्रम चालू आहे. काल आतूची मेहंदी होती, फोटोग्राफरला सांगितलेलं, बोलवलं होतं, तो काय आला नाही. आज पण त्याचा भरोसा नव्हता, पण नशीब मी ऑलरेडी तयारीमध्ये आलो होतो, पण तो आला. म्हणजे जेणेकरून आज मला माझ्या आतूच्या एंगेजमेंटमध्ये फुल एन्जॉय करायला मिळेल, कारण लग्नाला वगैरे मला येता येणार नाही आहे, कारण मला उद्यापासून कंटिन्यू शूट आहे. त्यामुळे मग आजचा दिवस मी एन्जॉय करतोय. चला, फायनली आतू आमची रेडी झालेली आहे. हा आमचा आतूचा लुकआउट आहे आणि आम्ही बाहेर गप्पा मारत होतो दोघं जण. तेवढ्यात ती रेडी झाली, आम्हाला माहितीच नाही. बोलो चला आधी जाऊन बघूया, तर बघितलं तर एकदम रेडी झालेत सगळी मंडळी इथे आहेतच. आता ओटी भरण्याचा कार्यक्रम आपला इथे सुरुवात होतोय. मगाशी साडी देण्यासाठी आले होते, आता ओटी भरायचं काम करायचं आहे. कशी दिसतंय, फुल क्यूट स्माईल. आणि जवळजवळ 6-7 वर्षांनी मी भेटलोय आत्तूला. तिचा खास एंगेजमेंटसाठी मी आलोय. आज पण शूट होता, पण मी ते कॅन्सल करून तिचा शूट म्हणजे बोललो चला आपल्याकडून एक शूट करूया आपण, थोड्या वेळात आपली ते पण इच्छा पूर्ण करू, कारण बोललो आलोय तर थोडाफार तरी केलं पाहिजे. मग तिचे दोघांचे कपल शूट आहे ते करेनच, म्हणजे तुमचा फोटोग्राफर आहे त्याला थोडं हेल्प करेन, काय प्रॉब्लेम नाही, तो बोलला आहे. आणि 50 mm लावून कॅमेऱ्याचं आपलं काम सुरू करायचं आहे. सध्या मी पॅकअप करून ठेवलं आहे, कोपऱ्यामध्ये आपली बॅग आहे पडले. नाही नाही, आधी पूर्ण भरून घेऊ दे, आधी पूर्ण भरून घेऊ दे त्यांना, आणि त्यानंतर शेवटच्याला हात लावून मग क्लिक मारून घे.
आई बाजूला वा, आई बाजूला वा. हा. आणि ही माझी आजी. आज मी सगळ्यांशी ओळख करून देतो, कारण त्या असतात सुरतला, पूर्ण फॅमिली सुरतला असते. ते कार्यक्रम वगैरे असलं किंवा काही ना काहीतरी असलं की ते गावी येतात, त्यामुळे आम्हाला मिळतात. आणि कधी व्हिडिओमध्ये त्यांचा आपली अशी गाठभेट झाली ना, आज तिच्या निमित्तानं आपण भेटतोय. तर मित्रांनो, आमच्या आतूची एंट्री झालेली आहे, हे बघा. तर मित्रांनो, हे मामा आमचे. आता साखरपुड्याचा कार्यक्रम चालू होत आहे. आणि इकडे बघा, सगळ्यात लेट आले खालूबाजावाले. आधी गॅरंटी नव्हती येण्याची, पण आलेत. तर मित्रांनो, फायनली आता आपला अंगठीचा प्रोग्राम सुरू होत आहे. आता नाही घातले ना? नाही नाही नाही. एक टोपी अशी होते ना की असं वाटतं की पाठून कोणतरी असं टोकतोय तिला.
तेच तर आता.
हा, खेच. हे बघा, आता कोण येतंय? नाही, कोण नाही. चालू चालूच आहे. ओ, अरे बस क्या भाई, ये देख, ये अपना बाबू है. अभी बजाओ. हा, मी बसलो तर यांचा डोका दिसेल माझ्या व्हिडिओमध्ये.
अगं नाही मिळत आहे. काय काढ काय देतोय काय? जरा उठ तिकडं जरा. हे घाल लवकर.
ओके रे. आता आमचा अरे काका.
भाई, ताट उभा नाही, मी तसाच फोटो एक नंबर. फोटो टेन्शन नको. तो घाबरू नको अल्बम बिल्बम.
मित्रांनो, फायनली एंगेजमेंट होऊन आपला फॅमिली फोटो चालू आहेत, बघितलं तुम्ही. आता त्यांना घेऊन जायचं थोडं कपल शूट करायला.
श्रेया, श्रेयाला.
अपना कैमरा रेडी हो चुका है, अभी शूट के लिए जाना है. पण सारखे कोण कोणतरी चालूच आहे आणि आपलं पण शूट चालूच आहे. तर चला, आमच्या आतूच्या मित्रमंडळी सगळी, मैत्रिणी, मित्र मैत्रिणी.
हा, हे पडवेकर फॅमिली, हे पडवेकर बघा, हे पण हे भावकी, आमची भावकी. मग आता ते भाऊजी पण झाले, आता बोल. हा, एका साईडनी भाऊजी.
ये देखो, ये चल रहा है फोटोशूट. ज्याला आपली मराठी व्हिडिओ आहे. हाय.
मला फुल फुल आराम मला आज. हा काय दाखवतोय, जो दिखाने का हो वो नहीं दिखा रहा है.
टीचर
तर मित्रांनो, हे बघा आमचा फोटोशूट चालू आहे. आज मी पहिल्यांदा असं आहे की घे कॅमेरा, काढ फोटो. मी एकदम मस्तपैकी फ्रीली. आणि आमची ताईसाहेब बघा, मी आज जवळजवळ किती वर्षांनी भेटलोय, भेटलो कितीतरी वर्षांनी.
भन्नाट. ए माझं नाही, माझं नाही.
हे आमची होणारी लवकरात लवकर काय फॅशन
हे हमारी फ्युचर मॉडेल.
फ्युचर मॉडेल ही अतरंगी आणि हे फोटोग्राफर.
नाव का तुझा? किरण
आम्ही आज फक्त नावाला फोटोग्राफर. हा असं असं ए ढुशुम ढुशुम ढुशुम. हे बघा, हा लग्नाच्या आधीच कंदाली सुरू.
Wait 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 wait, hold on.
तर मित्रांनो, अशी आमची धमाल चालूच राहणार आहे. कॅमेरा आपला आहे, भाडोत्री माणूस आणलेला आहे, लक्षात ठेवा. अशी स्माईल बघा किती फ्रेंडली आणि एकदम अशी जबरदस्त स्माईल चालू आहे. आणि हे बघा, हे मगातपासून व्हिडिओ करत आहे. आमच्या दोन व्हिडिओंची काशी करून टाकले ना त्यांनी. हं? बघू आपण त्यांना निवांतपणे भेटू. माझाच कॅमेरा आहे हा बघ, तो पण आपलाच आहे. ए काढ तोपर्यंत नाही, तो तिकडे राहू दे, तो घे वाटल्यास काय प्रॉब्लेम नाही.
दे तिचा काढतो मी. त्या भेटेल का? तो नको, तुझा दे, तुझा दे.
दिसतोय दिसतोय मी दिसतोय. नाही त्याच्यात ही चालू ना, त्यांनी कार्ड टाकलाय त्याचा, माझा कार्ड.
ठीक आहे, नंतर नाही, नंतर.
रुक रुक रुक, एले हे बघ खिशामध्ये माझं कार्ड आहे बघ. कुठल्या खिशात आहे ते माहिती नाही. इकडे वरती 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 वरती, हा वरच्या खिशामध्ये.
वर्षा की खालच्या?
हे पहिले फिल्टर कार्ड, त्याखाली कार्ड असेल.
हाय हाय, तुझ्या कार्ड मधलं भेटेल ना?
भेटला? हा माझ्याच कार्डमधले भेटतील त्या कॅमेरामध्ये.
कशामध्ये टाकू मग?
हा घे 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 भावा, घे घे घे.
नको काय, नको टाकू सर.
हा
अभी शूटिंग स्टार्ट हो रही है भाई.
थांबा, असं थांबा, रिंग कडे बघा दोघांनी पण.
हे ओंकार टाकून दे ना आता कार्ड, नाही तर.
का
थांब थांब थांब, नको टाकू सर कार्ड.
तुला कार्ड कोणता पाहिजे ते सांग.
माझ्या कार्ड मध्ये येतात फोटो, टेन्शन नको घेऊ.
तसं नाही, त्यांना तिकडे काढायचे आहेत.
कुठे?
हे बघ इथे वेगळे, तुमचं चालूच आहे इकडे, आमचं तरी वेगळं चालूच आहे.
इथे माझ्याकडे बघा दोघांनी पण.
बघा ताईसाहेब बोलतात, बघा बघा बघा. ए दीदी, ही बघा, ही आमची दीदी रागवले माझ्यावरती. आज फ्री, एकदम फ्री मध्ये आपला ब्लॉग चालू आहे पहिल्यांदा एवढा की जेणेकरून गावचा फोटोवाला आज फ्री, आज धमाल करणार.
कल्टी घरी जा घरी.
ते असा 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 दात काढा, दात काढा. पासपोर्ट साईजवाली स्माईल. हा हा, क्लोज अप, कोलगेटची स्माईल द्या. वा छान छान छान, कसे दिसते, छान दिसते, छान दिसते.
थांबा थांबा,
हसा रे. बघा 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 कसं कसं कसं. हा आम्ही हे बघा आमच्या डोक्यावरती टोपी आज कशी दिसते, एकदम छान दिसते की नाही, छान दिसते की नाही?
टच करायचा, झपकन टच करायचं.
हा दिसते की नाही? दिसते दिसते, हा दिसली.
अरे दिसलीच पाहिजे.
<laughs> फायनली मित्रांनो, आपला एंगेजमेंटचा कार्यक्रम संपलेला आहे.
आता जेवायचा कार्यक्रम चालू होणार आहे.
आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. मंडळी इकडे आहेत, बाकी मंडळी गेले जेवून, पाठी तिकडे जेवण वाढणं चालू आहे. भूक लागले, बसायचं आहे. त्यानंतर लगेच निघायचं आहे, कारण आपल्याला घरी जाऊन मग बाकीची तयारी आणि मग दुसऱ्या दिवशी शूट आपला एक कंटिन्यू चालूच आहे.
चला चला जेवायला चला.
महेश बाबू, आमचे सुरतवाले फेमस महेश बाबू. चला आधी जेवून घेऊया, नंतर मग निघताना भेटू सगळ्यांना. तर मित्रांनो, फायनली भावाने आपला फोटोशूट केला आहे आणि कपल फोटो झालेत. मी मस्तपैकी निवांत होतो, याच्यामुळे आज मी एकदम फ्री राहिलो. म्हणजे माझ्या आत्तूच्या एंगेजमेंटमध्ये मला फ्री होऊन एन्जॉय करायला मिळाले. तो thank you. आणि पुन्हा आपण लवकरच भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
अरे बस, भेटूया भेटूया. आता काय मी 2 दिवस इकडेच आहे, वेडिंग पूर्ण कव्हर करून जाणार आहे.
आणि ओके चालेल, तुला लिंक आणि नंबर दोन्ही पण पाठवेन.
चालेल चालेल चालेल, चला बाय Bye guys.
चला बाय. तर मित्रांनो चला आता आपण भेटूया आपण लवकरच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.